नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, नवरात्र चालू आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ले इथे असलेल्या नवदुर्गा यांचं दर्शन घेण्यासाठी मी निघालेलो आहे. आत्ता वाजलेत सकाळचे 9:30 आणि मी आत्ता आहे वेतोरा हे जे गाव आहे कुडाळ तालुक्यात, तिथल्या सातेरी मंदिरात आलेलो आहे. हे आहे वेतोरे येथील सातेरी देवीचं मंदिर. नवरात्र सिंधुदुर्गातल्या बहुतेक देवस्थानांचं जीर्णोद्धार झालेलं आहे. त्याचप्रमाणे हे देखील जीर्णोद्धार झालेलं देऊळ आहे. प्राचीनत्वाचा काही मागमूस दिसत नाही. सातेरी देवी नमः. मंडळी, आता आपण आलो आहोत केळूसमध्ये तारादेवीच्या देवळामध्ये. हे आपलं दुसरी दुर्गा आहे. मगाशी मी तुम्हाला सांगताना जरा एक चूक झाली. आपण मगाशी वेतोऱ्याला गेलो होतो, ते वेतोरा मी तुम्हाला कुडाळ तालुक्यात म्हटलं, तर त्याच्याऐवजी ते वेंगुर्ला तालुक्यात आहे. आणि हे पण वेंगुर्ला तालुक्यातच आहे ना? हां, केळूस देखील वेंगुर्ला तालुक्यातच आहे. तेव्हा हे तारादेवीचं जीर्णोद्धार केलेलं मंदिर आहे. तेव्हा आता आपण ह्या दुसऱ्या दुर्गेचं दर्शन घेऊ. ही आहे तारादेवी. तारादेवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंतचा इतिहास लोकांना ज्ञात आहे. आता त्याच्या अगोदरच असेल तर काही माहिती नाही, पण हे अतिशय सुंदर मंदिर आणि ही अतिशय सुंदर मूर्ती इथे आल्यानंतर एक पवित्र वातावरण मनामध्ये निर्माण होतंय. चांगल्या वाईब्स या ठिकाणी, चांगल्या ऊर्जा धारा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, वाहताना दिसत आहेत. त्यामुळे अतिशय मनाला संतुष्टता मिळालेली आहे. तारादेवी माते की जय. हे श्रद्धाळू भक्तगण आहेत, हे तारादेवीला ओटी ठेवतायत.
नीता खरे.
हे शेखर राऊळ आता गाराणं घालतायत.
बाबा अरे समजता कोण तार दे आपली करून बारा पाच म्हणजे आपण देवता तू कसलं माहिती आपल्या पूर्णपर्यंत आपल्या खरे आपल्या पूर्णपर्यंत तार दे आपल्या ह्या काकी आपल्या पूर्ण आज चालू वर्ष आपण नवरात्र उत्सवाची जी काय पूर्ण आपण होटी आता आपण तुझ्याकडे लिखाण सध्या करणे आज आपला पूर्णपणे नारळ होटी पाच गाजू फोटो ठेवून आपण जी काय आज आपण त्याकडे सध्या भावने निष्ठा ठेवून आपली तार दे आपली जशी तुझी आपली नवरात्र उत्सवाची आज आपण तिने जी काय पूर्ण राहत आपली सेवा टाकली गेल्या हे सेवे करून तू तार दे आपली कशी प्रत्येकाच्या शब्दा विचारकडे पूर्णपणे आज सायं कसं सायंकाळ कसं तशी पूर्णपणे आज आपण त्यांच्या कामाधंद्याकडे गाडी मार्ग प्रवासाकडे बोलण्या चालण्याकडे विचारकडे आज आपली नवरात्री उत्सव देवता पाचव्या माय दिवशी येऊन आज या लेखाने तुझी जशी सेवा केली आहे ते सेवा काही योग्य दाखल चांगले आपला फायदा पुढे त्यांचे सगळे विचार येतो असत. आता पुन्हा असं कुटुंब असत येत असत आज चांगले तसा तू देवते तार प्रत्येकाच्या तू करण्या म्हणण्या शब्दा विचारकडे आज आपला पुन्हा पिता ह्या पुढे आपण तू देवते पूर्णपणे आता काय कृपाशय ठेव तर ह्या गोष्टी आपल्या घेऊन बारा पाच भगवती असा आज जैन गाडवस महादेव पंचास खासे झाळबंद असा आज आपल्या जन्माय पूर्ण रक्कम एक साहेब घेऊ आज आपण खऱ्यांची कुलदेव धरता तुम्हाला दिवशी ब्राह्मण त्यांची देवता त्यांना पुन्हा काही घेऊ अशा गोष्टी कोणताही सांगणार बोलणार ते करण्या पुढे आज आपण काही अडचण तुझी तू देवते नका पुढे काही आपल्या काम तुझी नंदी पंचायती पुरासा आज आपण तुझी तू देवते पायाकडे उपयोग आज आपण एका तसे आपण गाडी वाहन प्रवास म्हणून आपण प्रत्येक देवतेचे आज आपला पूर्ण आपण प्रत्येक देवतेची काय आज आपण मानवाची होती पुन्हा प्रत्येक देवतेकडे आज आपण तिने आपली सेवा टाकली आपली प्रत्येक देवता पूर्णपणे या गोष्टी आपण राजपणा साहेब घेऊ आज या गोष्टी बारा पाच तुला देवते सांगण्यात गेलं आज सांगण्या बोलण्याकडे विचार करे राजीपणा घेऊ पुढे सगळे त्यांचे विचार असं हेतू असं मनम असं आज आपण त्या खरीच्या सगळ्यात पुढे आज अर्ध्या तो वसत आपलं काय कृपाशोण गेल्यानंतर आपण तुझी नवरी आपलं नवरात्र विषयीची काय पाचव्या माहिती सेवा केल्या शेवटी काही त्या गोष्टी तुमका रागी सांगणे वेळ प्रसंगात समजा विचारकडे घातल्या प्रश्नाकडे आज अरे तुका हाताय हनुमान हातासाठी उभी राहू आणि ही का तुझी आपली केलेली सेवा नवरात्र उत्सवाची मान्य करून आपण सुचन भरायचं.
आहे मी प्रकरण.
तारादेवीच्या देवळाच्या पासून एक 100 मीटरवरती ही आहे केळूसचीच देवी भगवती. ही आपण सकाळी आलो असतो तर हिचं मूळ रूपातलं दर्शन आपल्याला झालं असतं. ही दुर्गा आहे, दुर्गा आहे ही महिषासूर मर्दिनीच्या रूपामध्ये हिचं मूळ रूप आहे, मूळ पाषाण रूप आहे ते. देवी भगवती माते की जय.
ची नीत आहे भगवतीची.
हा.
आणि भगवतीचे हे जे काय प्रसाद पाकी जे होतात काम, कोणची तब्येत बरी नसा, कोणचा आजारपण आहे, काय आहे, शिकून आहे, कोणचे लग्न वगैरे काय जमत नाही, संतती बदल काय अडीअडचणी असं ते भगवतीच्या प्रसाद पाकीपणे हे इथे नीती ठरतं, ते सगळे काम वगैरे करतात.
बाराच्या नीतीत सगळे, हा सगळे नीतीला हिला भगवतीला सांगून प्रसाद लावून प्रसाद जे काम करते इथे करतात सगळं.
इथे सगळे नवस बिवस इथे मानवले जातात. हा, आणि 12 पाचाचा तो ब्राह्मण.
हा 12 पाच ते ब्राह्मण मंदिर आहे, घाडीबस आहे आणि महादेव आहे, स्वयं गणपती आहे.
हा, अच्छा, ब्राह्मण मंदिर, घाडीबस आणि महादेव स्वयंभू, हा 12 पाचातला.
हा महादेव, हा स्वयंभू, हा 12 पाचाचं आहे.
अच्छा, वा.
आणि खाली तिकडे ती जन्म आहे आणि म्हातारा बाजू म्हणजे ते बारातलंच आहे, ते बारातलेच आहे.
हा, ते बारातलेच आहेत. अच्छा, कोकणातली जी 12 पाचाची म्हणतात त्यापैकी हा तुम्हाला मी प्रकार सांगितलेला आहे.
हा हा ते हे हा भगवती मेन प्रसाद लागतात तिथे
ही मेन भगवती आहे इथली. इथे प्रसाद लागते ती भगवती इथे.
40 तांदळाचा.
हा, 40 तांदळाचा प्रसाद लागतो आणि नंतर ते भागवलं सगळं इथे जातं.
हा हा इथे जातात बरोबर.
मंडळी, आपण आता नवरात्री निमित्त वेंगुर्ला तालुक्यातला अंदुर्ले या गावात आलोय आणि ही अंदुर्लाई देवी, हिचं आता आपण ओटी वगैरे भरणार आहोत. या तुम्ही पण दर्शनाला.
मंडळी, ही चौथी दुर्गा आहे अंदुरलाई. हे पहा हिचं देऊळ. आता आपण दर्शन घेऊया. नवरात्रीनिमित्त हे सगळं सजवलेलं आहे, रोषणाई केलेली आहे आणि ही देवी अंदुरलाई. मंडळी, ही गजांत लक्ष्मी आहे. सिंधुदुर्गामध्ये तुम्हाला दिसेल की सातेरी किंवा या ज्या मूर्त्या आहेत त्या एकतर गजांत लक्ष्मी असतात नाहीतर दुर्गा असतात. आणि हे फार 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 म्हणजे खूप खूप वर्ष जुने पाषाण आहे. आत्ता ही सजवलेली आहे मुखवटा वगैरे लावून. कधी मिळाला तर मी तुम्हाला ओरिजिनल रूप देखील दाखवीन. ही आहे पाचवी दुर्गा, अंदुर्ले येथील चामुंडेश्वरी. ह्या चामुंडेश्वरी देवीच्या समोरच हे देवी चामुंडेश्वरीचं उद्यान आहे. अतिशय सुंदर आहे. आपला आत्ताचा तो विषय नाही आहे, पुन्हा कधीतरी येऊ तेव्हा दाखवेन. हे चामुंडेश्वरीचं देऊळ बाहेरून. तर हे आहे चामुंडेश्वरी देवस्थान. 2028ला ह्या जीर्णोद्धाराला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. तेव्हा आपण आता चामुंडेश्वरीचं दर्शन घेऊया.
ग्रामदेवता, वास्तुदेवता त्यांच्या पूर्ण रक्षणार्थ लवळे आज सद्गुरुदेव देव मामा आई अंदुरलाई देवीचे पंचायतन बाराचा पूर्वज कवणेश्वर सातेरी माऊली रवळनाथ वेतोबा त्यांच्या पूर्ण रक्षण.
श्री चामुंडेश्वरी माते की जय. आम्ही आलो आहोत वेंगुर्ला येथील उभा दांड्यावरती श्रीयुत कुबल यांच्या घरी. ही त्यांची देवी आहे, ही भगवती वराडी देवी आहे. आणि फार म्हणजे त्यांच्या कुळामध्ये फार प्राचीन अशा स्वरूपाची आहे. आत्ता हे नवीन प्रतिमा त्यांनी बसवून 3.5 वर्ष झालेली आहेत.
हे कुबल साहेब, हा हे अनिल कुबल आणि हे त्यांच्या घरातले इतर सदस्य.
अनिल कुबल.
ह्या काय गेलं?
आपलं काय नाव?
अमृता कुबल.
अमृता कुबल. हे आता दरवर्षी नवरात्र तुमच्याकडे बसतंय.
हो.
हे एवढ्या मोठ्या स्वरूपात मूर्ती घरामध्ये स्थापन करणं हे म्हणजे खरोखर वैशिष्ट्यपूर्ण आहे. अशी कुणाकडे मिळत नाही. लहान आपली प्रतिमा पूजेतली असते ती लोक ठेवतात, पण हे तुमचं अतिशय म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळं अशा स्वरूपाचं आहे. तेव्हा भगवती माते की जय. आपलं काय नाव?
मकरंद कुबल.
मकरंद कुबल. हे कुबल आहेत, यांच्याच घरामध्ये ही भगवती वराडीची स्थापना केलेली आहे. गुरुजी यापुढे काय नाव आपलं?
गजानन गोखले.
गजानन गोखले. वा. आम्ही खरे, प्रमोद खरे. तर अशा रीतीने आम्ही या घर मंदिर रूपी घरात, घरालाही मंदिरच म्हणतात, त्या मंदिरामध्ये गृहलक्ष्मीच्या बरोबर ही भगवती देखील स्थापन केलेली आहे. तेव्हा जगदंबेचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
मंडळी, आता आम्ही जे दर्शनाला देवीच्या आलोय ते सावंतवाडी तालुक्यामध्ये मातोंड ह्या गावी आलोय देवी सातेरीचं दर्शन करायला. तुम्ही पण या आमच्या बरोबर.
सातेरीच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. आज पाचवी माळ आहे. हा सातेरीचा पाषाण आहे. पाषाण रूपामध्ये देवी आहे. मूर्ती अशी नाहीये, पाषाण रूपामध्ये ही देवी आहे. सातेरी माते की जय. मंडळी, ह्या ज्या समोर तुम्हाला श्रद्धाळू भक्तगण दिसत आहेत या नेमळेच्या सरपंच आहेत दीपाली भैरे. मागे सौ लावायला विसरलोय. तेव्हा श्रद्धाळू भक्तगण, तुम्ही कुठे आलेले आहात?
आम्ही सावंतवाडी तालुक्यात नेमळे गाव आहे. त्या नेमळे गावात सातेरी मंदिर आहे. त्या सातेरी मंदिरासमोर आम्ही आलेलो आहोत.
आलेलो आहोत का? वा वा, छान छान. चला आम्ही आता दर्शन घेतो.
हो, चला.
चला मंडळी, आपण जाऊया सातेरीच्या दर्शनाला. या सातेरी मंदिरामध्ये हा आहे गणपती आणि ही आहे सातेरी देवी. नवरात्र बसलेलं आहे.
अतिशय सुंदर आणि अत्यंत रेखीव अशी ही पाषाण मूर्ती आहे. ही महिषासूर मर्दिनी आहे. काही ठिकाणी तुम्हाला गजांत लक्ष्मी दिसेल, काही ठिकाणी महिषासूर मर्दिनी. ही इथे सातेरी महिषासूर मर्दिनी आणि हे इतर गणांचे पाषाण आहेत. हे तर अशी ही सातेरी देवी, सातेरी माते की जय. मंडळी, आपण आलो आहोत कुडाळ तालुक्यातल्या झाराप ह्या गावी देवी भावईचं दर्शन घ्यायला. ही आपली नववी दुर्गा आहे. तसं बघायला गेलं तर सिंधुदुर्गात देवीची देवळं खूप आहेत, पण आमच्या घराच्या दशक्रोशीमध्ये असणाऱ्या दुर्गा ह्या आमच्या व्हिडिओचा विषय होता, म्हणून तेव्हा आपण आता भावईचं दर्शन घेऊया. चला मंडळी, ही आहे देवी भावई. ही गजांत लक्ष्मी आहे आणि आपण आपल्या घरापासूनही अगदी जवळ आहे, एक 2-3 किलोमीटरवरती आहे. नेमळे आणि झाराप याच्यामध्ये 2-3 किलोमीटरचंच अंतर आहे. तेव्हा ही आपली आजची शेवटची देवी आहे. तर आपण आपली ही देवदर्शनाची यात्रा इथे थांबवणार आहोत. मंडळी, ही नवदुर्गा दर्शनाची यात्रा आपण इथेच थांबवत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा, लाईक करा, कमेंट करून कळवा, आपल्या इष्टमित्रांमध्ये शेअर करा आणि ह्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.